नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गडेगाव ग्रामपंचायतचे नामकरण सोहळा संपन्न. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील गडेगाव येथील नवीन बांधण्यात आलेल्या ग्रामपंचायत भवनाचे नामकरण सोहळा संपन्न झाला. हा नामकरण सोहळा आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रामुख्याने सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के, डॉक्टर राजीव पोद्दार, देविदास मदनकर, विजय देशमुख उपस्थित होते. यावेळी सरपंच वंदना दिवाकर धोटे यांनी आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपसरपंच रुपेश दियेवार, ग्रामसेवक तुषार गावंडे, संदीप शेंडे, रेखा नगराळे, मोरबती राऊत, लक्ष्मी मानकर, लीना गणभोज, कोमल उईके, सतीश धोटे, संदेश पाटील, आशिष धोटे, तेजराम राऊत, खुशाल दियेवार, धनश्याम तागडे, करण नगराळे, हेमराज उईके, रवी वरठी, नरेंद्र मानकर, राहुल शेंडे, प्रमोद अटाळकर तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.